नमस्कार मंडळी, दोन हजार पंचवीस वर्ष आता संपत आले आहे आणि दोन हजार सव्वीसचे नवीन कॅलेंडर आपण सर्वजण आता घरी आणणार आहोत. पण हे नवीन वर्षाचे कॅलेंडर तुम्हाला योग्य दिशेलाच लावायचे आहे. घरामध्ये आपण जे कॅलेंडर आणतो ते आपल्या जीवनाचा एक खूप महत्त्वाचा घटक आहे, त्यामुळे ते योग्य दिशेलाच लावले गेले पाहिजे. जर तुम्ही कॅलेंडर अयोग्य किंवा चुकीच्या दिशेला लावले तर घरामध्ये नकारात्मकता वाढते. परिणामी घरामध्ये अडचणी, संकटे आणि दुःख यायला लागतात. येणारे वर्ष प्रत्येकाला सुखाचे आणि आनंदाचे जावे यासाठी आपण देवाकडे प्रार्थना करत असतो. म्हणूनच कॅलेंडरची दिशा योग्य असणे अत्यंत गरजेचे आहे. कॅलेंडर कुठल्या दिशेला लावावे, कुठल्या दिशेला लावू नये, त्याचे आपल्या आयुष्यावर काय परिणाम होतात, यासोबतच कॅलेंडर नियमानुसार कसे असावे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, कॅलेंडर प्रत्येकाच्या घरामध्ये असते, त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे की कॅलेंडरबाबतचे जे काही नियम आहेत ते तुम्ही नक्की ऐका आणि पटले तर यावर्षी नियमानुसारच कॅलेंडर आणा आणि योग्य दिशेला लावा. जर तुमच्या घरामध्ये चुकीच्या दिशेला कॅलेंडर असेल आणि त्याची दिशा तुम्ही बदलली तर शंभर टक्के तुमच्या आयुष्यातील अडचणी आणि अडथळे दूर होतील, कारण हा वास्तुशास्त्राचा एक महत्त्वाचा नियम मानला जातो. हे वर्ष कोणाला सुखाचे गेले असेल तर कोणाच्या आयुष्यात काही दुःखे आली असतील, पण नवीन वर्ष सर्वांना भरभराटीचे जावे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आपल्या सर्वांच्या मोबाईलमध्ये कॅलेंडर असते हे मान्य आहे, पण आपण जे प्रत्यक्ष कॅलेंडर आणतो त्यात तिथी आणि इतर गोष्टी सविस्तर दिलेल्या असतात. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये किमान एकतरी छोटे कॅलेंडर असणे शुभ मानले जाते. जसे मोबाईलमध्ये वेळ असूनही आपण भिंतीवर घड्याळ लावतो, तसेच कॅलेंडरचेही महत्त्व आहे. कॅलेंडर लावण्याचे महत्त्वाचे नियम. दक्षिण दिशेला कॅलेंडर लावू नका. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण भिंतीवर कधीही कॅलेंडर लावू नका. ही यमाची आणि पितरांची दिशा मानली जाते. या दिशेला कॅलेंडर लावल्याने घरातील सदस्यांच्या प्रगतीत अडथळे येतात आणि आरोग्यावर वाईट परिणाम होतो. तसेच दक्षिण दिशेला तोंड करून तिथी पाहणे अशुभ मानले जाते. दोन. जुन्या कॅलेंडरवर नवीन कॅलेंडर लावू नका. बऱ्याच घरांमध्ये जुन्या कॅलेंडरवरच नवीन कॅलेंडर लावले जाते, ही मोठी चूक आहे. नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी जुने कॅलेंडर काढून टाका. जुन्या कॅलेंडरवर जर देवी देवतांचे फोटो असतील तर ते कापून तुम्ही देवघरात, कपाटावर किंवा मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी लावू शकता. तीन. मुख्य दरवाजावर कॅलेंडर टाळा. कॅलेंडर कधीही मुख्य दरवाजाच्या वर, मागे किंवा दरवाजाला लागून लावू नका. मुख्य दरवाजातून सकारात्मक ऊर्जा येत असते. तिथे कॅलेंडर लावल्याने घरातील सदस्यांना यश मिळवण्यात अडचणी येतात. कॅलेंडरसाठी योग्य दिशा. पश्चिम दिशा. पश्चिम दिशेला कॅलेंडर लावल्याने पैसा टिकून राहतो, विनाकारण खर्च होत नाही आणि लक्ष्मी स्थिर राहते. उत्तर दिशा. जर तुम्हाला व्यवसायात प्रगती हवी असेल किंवा नोकरी शिक्षणात यश मिळवायचे असेल तर उत्तर दिशेला कॅलेंडर लावणे अतिशय शुभ असते. पूर्व दिशा. पूर्व दिशा ही सूर्याची दिशा आहे. या दिशेला कॅलेंडर लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आनंदाचे वातावरण राहते.
कॅलेंडर कसे असावे? चित्रे कशी असावीत? कॅलेंडरवर कधीही हिंस्र प्राणी, रडकी किंवा उदास चेहरे, बुडते जहाज किंवा नकारात्मकता दर्शवणारी चित्रे नसावीत. त्याऐवजी निसर्गचित्रे, उगवता सूर्य, वाहती नदी किंवा धावणारे घोडे, प्रगतीचे प्रतीक असलेली चित्रे शुभ मानली जातात. रंग पांढरा, हिरवा, लाल किंवा पिवळा अशा शुभ रंगांचे कॅलेंडर निवडा. सोनेरी किंवा ग्रे रंगाचे कॅलेंडरही सुख समृद्धीसाठी चांगले मानले जाते. फाटलेले कॅलेंडर. जर कॅलेंडर चुकून फाटले किंवा तुटले तर ते त्वरित बदलून टाका. फाटलेले कॅलेंडर घरात नकारात्मकता पसरवते. नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखाचे, समाधानाचे आणि भरभराटीचे जावो, हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी.